नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस साठी केंद्रीय अर्थसंकल्प घोषित झाला आहे. हा अर्थसंकल्प अर्थातच सर्वसामान्यांचा अर्थसंकल्प. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी खुद्द ह्या अर्थसंकल्पाची प्रशंसा देखील केली आहे. देशातील नागरिकांना आर्थिकदृष्ट्या समृद्ध करणारा अर्थसंकल्प असा देखील पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं.
साथियों, आमतौर पर बजट का फोकस इस बात पर रहता है कि सरकार का खजाना कैसे भरेगा, लेकिन ये बजट उससे बिल्कुल उल्टा है। लेकिन ये बजट देश के नागरिकों की जेब कैसे भरेगी, देश के नागरिकों की बचत कैसे बढ़ेगी और देश के नागरिक विकास के भागीदार कैसे बनेंगे, ये बजट इसकी एक बहुत मजबूत नींव रखता है।
आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में दिल्ली में हुए विभिन्न विकास कार्यों को दिल्ली की जनता देख रही है. दिल्ली वासी ऐसी सरकार चाहते हैं जो केंद्र सरकार के साथ मिलकर दिल्ली के विकास को आगे बढ़ाए. ये केवल भाजपा से ही संभव है. भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जे पी नड्डा जी यांनी एका मुलाखतीत सांगितलं.
भारतीय जनता पार्टी दिल्ली का चुनाव प्रधानमंत्री मोदी जी के द्वारा जो उन्होंने काम किया है वो और वो दिखता है. जैसे मैं यहाँ बात करूं तो दिल्ली में भी चाहे ईस्टर्न पेरिफेरल रोड हो, वेस्टर्न पेरिफेरल रोड हो, मेट्रो स्टेशन हो, इंफ्रास्ट्रक्चर हो, इंटीग्रेटेड कॉरिडोर हो, ये सारे काम, भारत मंडपम हो, यशोभूमि हो, ये सब दिल्ली में भारत सरकार ने किए हैं. और इसी का यही रूप अब किसी कॉलोनी की सड़क अच्छी हो, गंदगी ना हो, ट्रांसपोर्ट की फैसिलिटीज अच्छी हों, ये लोग अब चाहते हैं. और वो ट्रांसलेट करने के लिए मैं राहुल जी आपसे ज़रूर कहना चाहूँगा कि दिल्ली के वोटर में ये एक बहुत बड़ा मुद्दा बना है कि हमको ऐसी सरकार चाहिए जो केंद्र सरकार के साथ तारतम्य रख करके आगे बढ़े, क्योंकि दिल्ली ने दस साल में केजरीवाल के नेतृत्व में नॉन गवर्नेंस, नॉन परफॉर्मेंस या नॉन गवर्नेंस भी नहीं कहूँ मैं, नो गवर्नेंस.
प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात भारतानं विकसित भारताकडे भरारी घेतली आहे. अर्थसंकल्पाबद्दल बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
आणि यावेळचा जो अर्थसंकल्प आहे तो मांडत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या सगळ्यांकरता ही आहे की आजही भारताची अर्थव्यवस्था ही जगातली सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था आहे आणि सर्वात जास्त ग्रोथ रेट असलेली अर्थव्यवस्था आहे. ही आपल्या सर्वांकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. याचाच अर्थ प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारताने विकसित भारताकडे जी भरारी घेतली आहे, अकराव्या अर्थव्यवस्थेपासनं तर पाचव्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेपर्यंतची आपली भरारी आणि आता तिसऱ्या सगळ्यात मोठ्या अर्थव्यवस्थेकडची आपली वाटचाल ही या संपूर्ण प्रोसेसचं द्योतक आहे. आणि म्हणून पहिल्यांदा तर देशाची अर्थव्यवस्था ही जगातली सर्वात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था आहे, याबद्दल मी आनंद देखील व्यक्त करतो आणि याचा मला अभिमान देखील आहे.
हे बजेट महाराष्ट्राला मोठी ताकद देणार. माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
त्यामुळे आजचा अर्थसंकल्प माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये माननीय निर्मला सीतारामन यांनी जो दिला, त्या अर्थसंकल्पामध्ये मजबूत विकासाच्या आणि महाराष्ट्राला सुद्धा प्रचंड मोठी ताकद देणाऱ्या या बजेटच्या घोषणा आहेत. अनेक विमानतळं, अनेक रेल्वे स्टेशन, अनेक नव्या रेल्वे आणि मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरला मजबूती करणारं हे बजेट आहे. माननीय Devendra Fadnavis जींनी दावोसमध्ये जे सतरा लाख कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट आणण्याचा प्रयत्न केला आहे, या इन्व्हेस्टमेंटला साजेसा असा अर्थसंकल्प देशाच्या सरकारने दिला आहे. आणि त्यामुळं एकीकडे महाराष्ट्र सरकार आणि देशाचं सरकार मिळून ज्या पद्धतीचं बजेट केंद्र सरकारने दिलं आहे, या महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र म्हणून पुढे नेण्याचं बजेट आहे. देशाचं बजेट हे आमच्या राज्याला खूप पूरक आहे. त्यामुळं शेती, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला मदत करणारं हे बजेट आहे. आणि त्यामुळे मी माननीय पंतप्रधान मोदींचं, आमच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी आणि केंद्रीय मंत्रिमंडळातले सर्व मंत्र्यांचं मी आभार मानतो. मोदीजींचे या ठिकाणी कौतुक करतो की त्यांनी महाराष्ट्र आणि देशाला मोठा दिलासा दिला आहे.
अर्थसंकल्पातील स्टार्टअप क्षेत्रातील योजनांचा मोठा फायदा महाराष्ट्रासाठी होणार आहे. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी माध्यमांशी बोलताना विश्वास व्यक्त केला.
सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की दोन गोष्टी महाराष्ट्राकरता अत्यंत महत्त्वाच्या आहेत. स्टार्टअप इकोसिस्टीम, कारण आपल्याला माहिती आहे की आता नंबर ऑफ स्टार्टअप आणि गुंतवणूक या दोन्ही पॅरामीटरवर महाराष्ट्र नंबर वन झालेला आहे. त्यामुळे स्टार्टअपच्या ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्याचा मोठा फायदा हा आपल्या महाराष्ट्राला मिळणार आहे. आणि दुसरं, हे जे पन्नास वर्षाचं बिनव्याजी इन्फ्रास्ट्रक्चर लोन आहे, आपण जर गेले तीन वर्ष बघितले तर सर्वात जास्त याचा फायदा हा महाराष्ट्राला झालाय. याही वर्षी याचा सर्वाधिक फायदा महाराष्ट्रच घेईल.
देशाची अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी देशातील महिलांना खूप मोठं व्यासपीठ मोदीजींनी उपलब्ध करून दिलं आहे, ते म्हणजे लखपती दीदी. त्या अनुषंगानंच या बजेटमध्ये दहा हजार कोटीची तरतूद करण्यात आली असून पहिल्यांदाच उद्योजका बनू इच्छिणाऱ्या महिलांना पाच लाख रुपयापर्यंतचं कर्ज देण्यात येणार आहे. तसंच एस सी एस टी उद्योजक घडवण्यासाठी दोन कोटी रुपयांचं कर्ज देण्यात येणार आहे. आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा अध्यक्षा माननीय चित्राताई वाघ यांनी अर्थसंकल्पातील महिलांसाठीच्या तरतुदीविषयी माहिती दिली.
देशाची अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी देशातील महिलांना खूप मोठं व्यासपीठ मोदीजींनी उपलब्ध करून दिले आणि ते म्हणजे लखपती दीदी. त्या अनुषंगानेच या बजेटमध्ये दहा हजार कोटींची तरतूद करण्यात आली असून पहिल्यांदाच उद्योजिका बनू इच्छिणाऱ्या महिलांना पाच लाख रुपयांचं कर्ज देण्यात येणार आहे. तसंच एस सी आणि एस टी उद्योजक घडवण्यासाठी दोन कोटी रुपयांचं कर्ज देण्यात येणार आहे. महिलांना विना गॅरंटी सहज अटींवर लोन मिळेल, जेणेकरून छोट्या आणि मध्यम आकाराचा व्यवसाय त्यांना सुरू करता येईल. इतकंच नाही तर महिला उद्योग वाढवण्यासाठी महिलांना डिजिटल ट्रेनिंग, मार्केटिंग सपोर्ट आणि सरकारी योजना जोडण्याची सुद्धा संधी दिली जाणार आहे. सरकारच्या योजनेत महिलांना पाच वर्षांसाठी दोन कोटी रुपये टर्म लोनची सुद्धा सुविधा मिळेल. याचा पाच लाख महिलांना फायदा होणार आहे. प्रधानमंत्री मोदीजी यांनी महिलांच्या मनामध्ये लखपती दीदी हे स्वप्न रुजवलंय. या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून लखपती दीदीच्या स्वप्नांना खतपाणी मिळतंय.
लाडक्या बहिणींचे Deva Bhau आणि महाराष्ट्राचे लाडके नेते कायम जनतेच्या सेवेसाठी तत्पर असतात. तेव्हा Deva Bhau यांचा संवेदनशीलताचं आणखी एक उदाहरण समोर आलं आहे. राज्याचे संवेदनशील नेतृत्व मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी. गडचिरोलीच्या अतिदुर्गम भागातील सुनील पुंगाटी या सतरा वर्षीय मुलाला मोफत उपचार देण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश.
तर गडचिरोलीचे पालकमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा संवेदनशीलपणा परत एकदा दिसून आलाय. गडचिरोलीच्या अतिदुर्गम भागातील सुनील पुंगाटी या सतरा वर्षीय मुलाची प्रकृती चिंताजनक असल्यानं नागपूरच्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी त्याच्या आई-वडिलांनी त्याला दाखल केलं. मात्र आई-वडिलांकडे उपचारासाठी पैसे नसल्यानं मुलाच्या आईनं मंगळसूत्र विकून एक लाख रुपये रुग्णालयाकडे जमा केले. मात्र उपचारासाठी आणखी रक्कम हवी होती. तसंच त्यांना मुलाची देखभाल करत असताना खाण्यासाठी देखील पैसे उपलब्ध नव्हते. तर मुख्यमंत्री फडणवीसांनी याबाबत माहिती मिळताच तात्काळ मोफत उपचारासाठी कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत.
दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला प्राधान्य, अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्पांसाठी निधीची तरतूद. तर हे प्रकल्प कोणते आहे आणि बजेट दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्राला काय ते पाहूया.
महाराष्ट्र रुरल कनेक्टिव्हिटी इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टसाठी सहाशे त्र्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद. महाराष्ट्र एग्री बिझनेससाठी शंभर कोटी, इकॉनॉमिक क्लस्टरसाठी एक हजार चौऱ्याण्णव कोटी, लिफ्ट इरिगेशनसाठी एकशे शहाऐंशी कोटी रुपयांची तरतूद. मुंबई मेट्रोसाठी एक हजार दोनशे पंचावन्न पूर्णांक सहा कोटी, पुणे मेट्रोसाठी सहाशे नव्याण्णव पूर्णांक तेरा कोटी, एम यू टी पी साठी पाचशे अकरा पूर्णांक अठ्ठेचाळीस कोटी, एम एस आर साठी एकात्मिक आणि हरित सुविधेसाठी सातशे ब्याण्णव पूर्णांक पस्तीस कोटी, मुंबई अहमदाबाद हाय स्पीड रेल्वेसाठी चार हजार चार पूर्णांक एकतीस कोटी, सर्वसमावेशक विकासासाठी इकॉनॉमिक क्लस्टर एक हजार चौऱ्याण्णव पूर्णांक अठ्ठावन्न कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. महाराष्ट्र ग्रामीण जोड सुधार प्रकल्पासाठी सहाशे त्र्याऐंशी पूर्णांक एक्कावन्न कोटी, महाराष्ट्र एग्री बिझनेस नेटवर्कसाठी पाचशे शहाण्णव पूर्णांक सत्तावन्न कोटी, नाग नदी सुधारा प्रकल्पासाठी दोनशे पंच्याण्णव पूर्णांक चौसष्ट कोटी, मुळा मोठा नदी संवर्धनसाठी दोनशे एकोणतीस पूर्णांक चौऱ्याण्णव कोटी, ऊर्जा कार्यक्षम उपसा सिंचन प्रकल्पासाठी एकशे शहाऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तुमची आमची भाजपा सर्वांची. तुम्हाला जगातील सर्वात मोठ्या पक्षाचा सदस्य व्हायचंय का? तर आजच तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.